Sanjayji, very very good morning.
नमस्कार.
कसे आहात?
एकदम मजेत सर.
खूप दिवसांनी भेट होते आता आपली आणि खूप दिवसांनी बोलतोय.
हो. आजचा योग म्हणजे एकदम खूप मोठा योग आहे.
ओके. तर सगळ्यात पहिलं तुमचं खूप खूप स्वागत आहे, अभिनंदन आहे की या पॉडकास्टमध्ये तुम्ही आले आणि तुम्ही तुमचा प्रश्न विचारू शकता. आता जो मृग बहाराचा सेशन तुम्ही अटेंड केला, त्यात आपण एक पहिली जी स्टेज असते ती सगळ्यात महत्त्वाची, त्याला आपण स्टोरेज स्टेज म्हणतो.
हा. हा.
आणि स्टोरेज स्टेजमध्ये जर आपण चांगलं काम केलं तर 100% आपल्याला मादी कळी चांगली निघते आणि झाड हेल्दी राहतं. म्हणजे तुम्हाला स्टेजचं किती महत्त्व आहे हे कळालं असेल की जर हिच्यामध्ये आपण झाड सशक्त केलं तर पुढे आपलं रोग पण कमी येतात आणि खर्च कमी होतो, क्वालिटी आपली चांगली निघते.
हा.
परंतु आज तुम्ही जर पाहिलं असेल तर फक्त एक 15 ते 20% लोक जे आहेत ते फक्त स्टोरेज स्टेजवरती लक्ष देतात. बाकी सगळी जनता जी आपली आहे ती पानगळ जेव्हा करतो त्याच वेळेस जाऊन आपण तिथं रासायनिक आणि सेंद्रिय खतांचे डोस टाकत असतो आणि मग
हा, मी पण त्याच्यातलाच आहे.
<laughs> ते रापायला आणि तिथून ते उपलब्ध होण्यासाठी जो वेळ जातो तोपर्यंत आपली बाग खूप पुढे निघून गेलेली असते. तर आता तुम्ही डोस टाकल्यानंतर तुम्हाला कळेल की आता किती महत्वाची स्टेज आहे ही.
हम्म.
ठीक आहे ना? तर आता तुम्ही एकतर तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमचा परिचय करून द्या, कुठले आहात, काय आहे, कारण हा जो व्हिडिओ आहे बाकी लोक पण बघणार आहेत, तर सगळ्यांना ती माहिती तुमच्याबद्दल असली पाहिजे. आणि नंतर तुम्ही तुमचा प्रश्न विचारा, मग मी तुम्हाला उत्तर देतो. मी सांगतो तुमचा प्रश्न काय आहे. दोन वेळेस पानगळ केली तर स्टोरेज कसं होतं आणि ते कसं करायचं याच्याबद्दल तुम्हाला क्लॅरिटी पाहिजे.
<laughs> हा. हो हो, बरोबर बरोबर.
बर.
<laughs>
तर तुमचा हा जो प्रश्न आहे हा फक्त मृग बहारातील शेतकऱ्यांसाठी मी सांगितलेला आहे.
हम्म, हम्म.
की आता आपलं मृग बहाराचं स्टोरेज स्टेज चे जे सेशन झालं त्याच्यामध्ये त्यात तुम्हाला कदाचित आणखी क्लॅरिटी पाहिजे असेल तर मी डिटेलमध्ये बोलतो.
हम्म.
इतर कोणत्याही बहारासाठी डबल पानगळ चालत नाहीये, वर्षातून दोन वेळा पानगळ चालत नाहीये, ती फक्त आणि फक्त मृग बहारामध्येच चालते.
नाही.
कारण मृग बहाराचं हार्वेस्टिंग आपलं होतं डिसेंबर आणि जानेवारी महिन्यामध्ये.
हम्म,
आणि मृग बहाराची ज्यावेळेस आपल्याला फुलं काढायची असतात ती जी पानगळ किंवा छाटणी आहे ती आपण घेतो मे किंवा जून महिन्यामध्ये. मे एंडला, म्हणजे जेव्हा 40 डिग्री सेंटीग्रेडच्या आतमध्ये तापमान येतं त्यावेळेस आपण ती पानगळ घेत असतो.
मग आता हा जो पूर्ण उन्हाचा पिरियड आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, हे एवढे जे 5 महिने त्याला मिळणार आहे ते उन्हाचे मिळणार आहेत, ते सूर्यप्रकाशाचे मिळणार आहेत.
हं. हं.
काही जर तुम्ही मध्ये येणारे अवकाळी पाऊस सोडले तर पूर्ण त्याला 5ही महिने चांगला सूर्यप्रकाश मिळणार आहे.
हं.
आणि स्टोरेज स्टेजमध्ये तुम्ही हे पण बघितलेलं आहे की जेवढा जास्त सूर्यप्रकाश तुमचं झाड घेईल तेवढं जास्त ते कर्बग्रहणाची क्रिया करतं, कार्बोहायड्रेट अक्युम्युलेट करतं आणि मग त्याच्यातून तुम्हाला मादीकळी निघते.
हं. हं.
परंतु होतं काय की ज्यावेळेस आपण मृगबहार हार्वेस्टिंगला येतो त्यावेळेस महाराष्ट्रात तरी खूप कमी तापमान कमी होतं, पण राजस्थान बघितलं, गुजरात बघितलं तर या भागामध्ये कधी कधी डायरेक्ट पानं जळतात अशी परिस्थिती बागेची होते. मग आता ते पानं जे जुने आहेत किंवा ते कार्यक्षम राहिलेले नाहीयेत तर ते एवढ्या चांगल्या सूर्यप्रकाशामध्ये पाहिजे तेवढं कर्बग्रहणाचं काम करत नाहीये. म्हणून मी सांगितलं होतं की डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात हार्वेस्टिंग नंतर दुसऱ्या दिवशी लगेच प्रोफेनोफॉस हे जे कीटकनाशक आहे त्यांनी हिरवेच पानं गाळून टाका. इथे मी इथेफोन पण नाही सांगितलं, याच्या मागचं कारण एक होतं की जर तुम्ही तिथे इथेफोन टाकलं तर त्या पानातलं स्टोरेज मागं जाईल आणि तुम्हाला कळी जास्त निघेल. आता आपल्याला कळी नकोय, तर आता फक्त आपल्याला पानं गाळून टाकायचे आहेत. यांनी काय काय होणार आहे, एक तर पानांवरती असलेलं जे काही बुरशीचं जीवाणूंचं इनॉक्लम आहे ते खाली पडणार आहे, झाडापासून दूर जाणार आहे. त्यानंतर तुमचं झाड एकदा पूर्ण मोकळं होणार आहे, पुन्हा तुम्ही त्याला बोर्डो असेल किंवा एखादं कॉपर बेस फंजीसाइड असेल त्यांनी चांगलं वॉश करून घेऊ शकता. सगळ्या काड्या तुम्ही ज्याला आपण सॅनिटाईज म्हणू किंवा निर्जंतुकीकरण करणं म्हणू तर ते तुम्ही तिथं करू शकता. त्यानंतर हे जे पानं गळणार आहेत त्यांनी तुम्हाला जुन्या काड्यांवरती जिथून हे पान गळालं तिथं चौकी तयार होणार आहे. आणि जर हे पानं आपण गाळले नाही तर आपल्या बागेमध्ये शेंड्याला वरती शूट निघत असतात वरच्या काड्यांवरती, तेच मॅच्युअर्ड होणार. मग पुढच्या सीझनला तुम्हाला वरती माल लागणार, काडी वरची जी आपली शेंड्याची काडी आहे त्याला फुलं येणार आहेत. तेच आपण ही पानगळ केल्यामुळे होतंय काय, आतल्या ज्या पानं आहेत हे पानं नवीन येतात, त्याच्यावरती ह्या उन्हाळ्यातला सूर्यप्रकाश चांगल्या तापमानामध्ये पडतो, त्याच्यामध्ये कर्बग्रहणाची क्रिया होते. आणि ज्यावेळेस आपण त्याला पानगळ करणार आहोत त्यावेळेस त्याच पानांमधलं अन्नद्रव्य त्या डोळ्यामध्ये जाणार आहे जे डोळे जाडकाडीचे असणार आहेत, आणि मग तुम्हाला तिथे सेटिंग मिळणार आहे, आतमध्ये सेटिंग मिळणार आहे. आणि आतली सेटिंग जर मिळाली तर मोठा माल आपल्याला तिथं तो मिळतो, सावलीमध्ये राहतो, सनबर्न येत नाहीये, रोग कमी येतात जर आपलं कव्हरेज चांगलं असेल तर. अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून ती गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली आहे. परंतु त्या पानगळीपासून आणि पुढच्या पानगळीपर्यंत तुम्हाला कमीत कमी 110 दिवसाचं अंतर मिळालं पाहिजे. तेवढं जर मिळत असेल तरच घ्या, कारण तेवढं कर्बग्रहण करण्याची क्रिया त्याची व्हायला 110 दिवस लागतात आणि तेवढं जर नाही झालं तर पुन्हा तुम्हाला मग कळी कमी निघेल आणि शेंडे जास्त निघतील. क्लिअर?
हो.
एकदम क्लिअर झालं? ओके, ठीक आहे. तर आता इतर शेतकरी जे आहेत त्यांना काय सांगाल तुम्ही की मृगबहाराचा किंवा आंबे बहाराचा किंवा आता पुढे हस्तबहाराचा पण कोर्स या पद्धतीने येणार आहे. कारण आपण बघा, तुम्हाला पूर्ण मी 4-4.5 तास बोलून फक्त स्टोरेज स्टेजचं सगळं ज्ञान दिलंय. 2 नंबर तुमच्याकडं वर्कबुक पण आलेलं असेल, जे वर्कबुक आता हे मृगबहाराचं वर्कबुक माझ्याकडे होतं की याच्यात सगळं सगळं तुम्ही तुमचं लिहून पण घेतलेलं असेल. अच्छा. <laughs> ही टेक्नॉलॉजी तुम्हाला शिक्षणाची कशी वाटली? मी इकडे बोलतो आणि तुम्ही तिथं नोट्स काढतायत. कारण मी सांगितलं तुम्हाला की हे जे पुस्तक आता तुमच्याकडे पुढचे 3 महिने 4 महिने स्टोरेज स्टेजला तुम्ही फक्त तेवढंच बघायचं, दुसरं करायचं नाही.
उत्कृष्ट.
माझ्याकडे खूप ज्ञान आहे पण मला हे माहिती नाही की मला ते कुठे इम्प्लिमेंट करायचं. हे सगळ्या शेतकऱ्यांची स्थिती आहे. म्हणून मी म्हणतो की फोकस करा तेवढे 3 महिने 4 महिने. म्हणून हे तंत्रज्ञान मी घेऊन आलो की नाही, तुमच्याकडे एक पुस्तक असेल जे PDF तुम्हाला पहिलं पाठवलं जातं, त्याच्यातून जशी प्रिंट घेतली मग त्याच्यामध्ये लिहायचं. आणि जरी डाऊट आला तर तुम्ही असे प्रश्न विचारू शकतात आणि हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवणार. म्हणजे हँड होल्डिंग काय असते किंवा एक कन्सल्टन्सी कोचिंग काय असते, तर हे आता ह्या नवीन मॉडेलमध्ये खूप साऱ्या शेतकऱ्यांना फायदा होईल त्याचा. कारण मृग बहारातल्या शेतकऱ्यांना खूप फायदा झाला, खूप चांगली सेटिंग आता त्याची होते. ठीक आहे, thank you, thank you so much Sanjayji.
माझा अजून एक प्रश्न आहे.
हा,
मला ते स्लरी वगैरे देताना खूप अडचण येते.
बरं.
आणि पेस्टिंग आपण जी काही करतो ना, तर पेस्टिंग काऊ पेस्ट करताना खूप मजूर लागतं आणि ती जरा अशी इझी प्रोसेस नाही, कारण मजूर लावतो, ती पेस्टिंग सगळी करून घेतो आणि त्यांचे ते ग्लोव्ज वगैरे सगळे फाटून जातात, काही लटकतं काही लटकत नाही. त्याच्यापेक्षा अशी इझी करता येईल असं अजून काही आहे का?
नाही, इझी करता येईल असं खूप नाहीये, पण मी तुम्हाला या स्टोरेज स्टेजच्या सेशनमध्ये स्टेम वॉश सांगितलेलं आहे. तुम्हाला स्लाइड आठवत असेल की तुम्ही स्टेम वॉश करा.
हा हा.
त्याच्यामध्ये मी केमिकल पण सांगितलेले आहेत कोणते कोणते घ्यायचे आहेत, आणि त्यांनी जर तुम्ही खोडं चांगले धुवून घेतले तरी पण त्याने तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने कंट्रोल करू शकता.
आमच्या बागेमध्ये आहे ना की मर रोग आणि झाड असे खास चांगल्यापैकी त्याची वाढ होत नाही.
नाही, पण आता मागच्या वर्षी जेव्हा तुम्ही Avena Nutrimix वापरलं पहिल्या बागेमध्ये आणि Avena Nutrimix वापरल्यानंतर खूप फरक पडला असेल ना तरी पण?
सर, मी अजून आहे ना, खरं सांगतो, Avena Nutrimix वापरलंच नाही. मी नोकरी करत होतो आणि VRS घेतली आणि आता सुरुवात केलेली आहे. आता फक्त नॉलेज गोळा केलेले आहे मी. अजून प्रॅक्टिकल मध्ये फक्त बागेला उतार दिला.
नाही, आता पहिलं काम करायचं आहे आजच तुम्हाला, कारण एवढं सोपं आणि एवढं सुंदर फॉर्म्युलेशन आहे ते स्वस्तातलं. 10 ते 13 रुपये लिटर तुम्ही कोणती पॅकिंग घेतात त्यानुसार आहे. 500 लिटरची तुम्ही आणा एक बॅग, 500 लिटर बनवण्यासाठीची एक बॅग बाजारामध्ये मिळते, कुठे मिळेल बघा तुमच्या आजूबाजूला. आणि त्याची जसं मी तुम्हाला आता सेशनमध्ये सांगितलं त्या पद्धतीने टाकी घेऊन त्याच्यामध्ये ते तयार करा. 15 दिवसात ते तयार होतं आणि प्रत्येक आठवड्याला 7 लिटर द्या, सगळ्या पिकांना द्या. सगळ्या पिकातले बऱ्यापैकी प्रॉब्लेम अन्नद्रव्य व्यवस्थापनाचे संपतात, बऱ्यापैकी प्रॉब्लेम संपतात. एवढं छान सोल्युशन आता हे तुम्हाला मिळालेलं आहे. म्हणून एकदम छान वाढ होणार आहे, सगळ्या न्यूट्रिएंटची अवेलेबिलिटी वाढणार आहे, जमीन भुसभुशीत होणार आहे. जमिनीमध्ये जे Amavashya आणि Pournima मी तुम्हाला सांगितलं की अमावस्येच्या दिवशी तुम्हाला Foustin Rich आणि Nematrol टाकायचं आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला Lance pro टाकायचा आहे. ज्यांनी बायो फर्टिलायझर, बायोपेस्टिसाइड जमिनीत वाढतील त्याने अन्नद्रव्य उपलब्धता वाढते, मुळांवरती गाठी येत नाहीये आणि हानिकारक ज्या बुरशी आहेत त्या पण येत नाही. जमिनीतले सगळे प्रॉब्लेम ह्या छोटे छोटे सूत्र आहेत, पण यांनी खूप चांगल्या पद्धतीने तुमचे सॉल्व्ह होणार आहेत.
खोडकिडाचा प्रॉब्लेम येतोय, खोडकिडा.
मी ते सांगतो, जे खोड तुमचं वीक होतं त्यालाच खोडकिडा येतो, जे सशक्त रसरशीत खोड असतात त्याला खोडकिडा येत नाही. पहिलं आपल्याला जमिनीतले प्रॉब्लेम आपण दुरुस्त करूया आणि नंतर मग खोडकिडा ऑटोमॅटिकली जाईल. तोपर्यंत हे जे स्टेम वॉश मी सांगितलेलं आहे ते तुम्ही करा. ठीक आहे?
हो.
Thank you, thank you.